गुरुर्ब्रह्मा गुरुदेव विष्णू गुरुदेव महेश्वरा नारायण सूर्य नारायण सूर्य.
आणि इकडे काय आहे? इकडे भात आहे आणि ही मला वाटतं डाळ आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? तर मस्तपैकी आता सकाळचे मला वाटतं 8 वाजलेत आणि आज गावाकडची सकाळ तुम्हाला दाखवायचा आपण प्रयत्न करू. तर गावाकडची सकाळ तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. तर चला, कोंबडे बघा काय झालं तिला काय माहिती, आणि मस्त फिरतोय. आणि आता मला वाटते 8 8:30 वाजले असतील. आता सूर्य वरती येतोय आणि थंडी आहे ना, थंडी 8 8:30 ऊन आला तरी आहे ना थंडी भरपूर आहे या टायमाला. कायच्या काय थंडी आहे. कालच सकाळी आहे ना मस्तपैकी अंडी फुटलेले आहेत, म्हणजे अंडी फोडलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. असले पिल्लांवरती ती बघा, ती बघा खाली पिल्लं आहेत, ती बघा दोन मस्तपैकी पिल्लं आहेत, तुम्हाला नंतर दाखवतो. आणि ह्याच्यामध्ये पण आहेत ना, बघा इकडे अंडी आहे खाली एक आणि पिल्लं आहेत दोन. इकडे एक बसल्या अंड्यांवरती मस्तपैकी मादी आहे. हा बघा त्या साईडला, म्हणजे ती आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जागा पण माहिती नव्हती. पाठीमागच्या साईडला आहे ना अंडी घातली, तुम्हाला दाखव. कलर बघा काय भारी आहे, एक नंबर. आणि इकडे आहे ना पाठच्या साईडला कधी घातले ना आपल्याला पण समजलं ना. त्या दिवशी अचानक आलो आणि अचानक बघितला तर बघतोय तर डायरेक्ट पिल्लूच बघायला भेटला, एकच आहे. आणि कुठे पाईपाने नाही पाणी, आज असंच पाणी भरतायत. <laughs> दम फुटणार आहे पूर्ण. काय रे, 6 वाजता उठायला लागतो का काय? हसतोय मग. पाईप एक साईडला आहे तो बघा, आता हंड्याने भरतायत पाणी.
हो का? ये मग.
चल प्रियंका, कोंबडी कुठं आहे ती बघू चल.
तुझ्या सार्थकला घेऊन जा वरती. मी नाही येत. मला
सार्थक ये कोंबडी बघूया. आणि आपली बघा ही कोंबडी आहे ना, ही या कोंबडीने इथे कुठेतरी अंडी घातलेत, अंडी घातलेत ना इकडे कुठेतरी वरती अंडी घातलेत. आणि मला वाटतं महिनाभर ती इथंच आहे, म्हणजे आता पिल्लं पण झाली असतील मला वाटतं. तर बघूया अंडी कुठच्या साईडला आहेत ती. काय घेतलास? हा घेतलास ना रमेल? हॅलो प्रियंका, परत मग कुठं आहेत अंडी? हो हो ना तेव्हा, हो ना तेव्हा हा, वरच्या साईडला अंडी कुठेतरी घातले. हो ना त्या बा ह्याच्यावर पाहिजे. हा, कुठे दिसत नाही अंडी. हा, हे बघा इथं वरती, हे बघा. आणि अंडी पण बघा कुठे घातले त्याने. अलगट ठेव. आणि ते एकच आहे ना आता. हा बघा एकच आहे. चल, 5 अंडी मस्त पैकी आहेत.
तुम्ही का कुठं घातलं नाही ना?
अजून नाही ना? नाही. मला आहे ना मागच्या टायमाला डायरेक्ट पिल्लच घेऊन आलेले घरी, इकडेच घातलेली अंडी वरच्या साईडला. चल उतार असते. आणि बघा इकडे पेंड्या ठेवायची जागा आहे आणि खाली इथे बैल वगैरे बांधतात. बघा इकडे बैल वगैरे बांधतात
माझं.
असते तर. आणि ह्या पेंड्यांच्यात घातलेली अंडी वरती आरामात. हा गमेल घे. मॅव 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 मॅव. मणी मॅव झोपली. पिल्ल पिल्ल कुठे गायबच आहेत. प्रियंका बाई इकडे अंडे आणून ठेवलेत. बसल काय रावणावर? हा बाई शाळेत निघाली, पूर्वी निघाली ना अजून. आई मस्तपैकी आहे ना सकाळी तुळशीची पूजा करते.
पाणी घालून.
पाणी जाम आहे तुळशीचं. तुळस पण मस्त झाली हो. हा कसलं झाड आहे बारीक?
तो हा लिंब आहे, लिंब आहे.
लिंबूच आहे का? लिंबीचं झाड आहे.
गुरुदेव ब्रह्मा गुरुदेव विष्णू गुरुदेव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु जय जय रघुवीर समर्थ. सूर्यनारायण सूर्यनारायण सूर्यनारायण.
रोज उठल्यावरती अशी पूजा करते.
हो, अशी करायलाच पाहिजे
मग देवाची पूजा
धर्तरीची देवाची. गुरुदेव ब्रह्मा गुरुदेव विष्णू गुरुदेव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु सूर्यनारायण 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 सूर्यनारायण.
आणि ह्या घरामध्ये आहे ना फुलं, उन्हाळ पावसाल उन्हाळी पण पाहिजे तेवढी फुलं भेटतात देवाजवळ. बघा उन्हाळी पण पाहिजे तेवढी फुलं. आणि ह्या घरामध्ये आहे ना मित्रांनो, हा पण घर आमचाच आहे मित्रांनो, पण ह्या घरामध्ये कोण राहत नाही. आजी आहे ना ती पूजा वगैरे करून जाते आणि थोडेफार तिचं जेवण वगैरे इथं बनवते. बघा इकडं मस्त चुलीवरती जेवण शिजतोय, एकटी पुरता जेवण हा बघा. आणि इकडे काय आहे, इकडे भात आहे आणि ही मला वाटतं डाळ आहे घातलेली. आणि भांडी वगैरे कशी लांब आणलेली आहेत. घराला फक्त प्लॅस्टर केला आहे आणि खाली काय याला आधी कोबा वगैरे काय नाही. आणि इकडे बघा एक कारंदे आहेत आणि अजून काही मुलकुंडे वगैरे बोलतात ते आहे सर्व आहे बघा. आणि हिने आहे ना साठवून ठेवते, दरवर्षी असं साठवून ठेवते, म्हणजे एकदाच खायला वगैरे मस्त. बघा जमिनीतले ते करवंद वगैरे आहेत, करंदे वगैरे आहेत, मुलकुंडे वगैरे आहेत बघा. आणि म्हातारी माणसं बोलल्यानंतर हे सगळं आटोपस्थिर ठेवतात बरोबर. हे बघा. आणि वांगी ह्या पाणी वगैरे ते आणूनच ठेवते इकडे बघा. वांगी पण मस्त आहे ना, इथं फुलं आलेत वांग्यानं मस्त की फुलं पण आले ते बघा. झालेत नाही का आई तयार? होय झालेत नाही काय तयार?
अरे वांदर वांदर नाही हो ठेवी, वांदर काय ठेवली.
आणि माकडे आहेत ना, माकडे ह्या साईडला भरपूर, म्हणजे इकडची शेती टाकल्यापासून आहे ना पूर्ण या घरांवरती, बघा या घरांवरती माकडे येतात वरती आणि पूर्ण वाट लावून टाकतात. म्हणजे माकडे ह्या साईडला आता भरपूरच झालेत. म्हणजे गेल्या वर्षीपासून आहे ना ह्या खालच्या साईडची शेती लोकांनी टाकलेली आणि त्या शेती तिकडे आपल्याला काय म्हणजे शेती टाकल्यामुळे आहे ना सगळी माकडं वगैरे ह्या साईडला येतात भरपूर.
काय नाही ठेवली माकडाने.
आणि काहीच नाही ठेवत, वांगी नाही ठेवी.
होता नाही हो, वांग्यानी भर ठेवली वांगी.
तिथं पेरू होती, पेरू पण भरपूर खाऊ टाकतात, आंबे पण नाही ठेवत. पूर्ण आहे ना घरांवरती माकडे फिरतात. नंतर नंतर घरात पण शिरतील काय माहिती. मिरची दाखवतो तुम्हाला, मिरची मिरची हे बघा लाल मिरची आहे, कलरच लाल आहे का कसा काय तो. मिरची बघा किती आले. इथे टोमॅटो आहेत लहान लहान बघा. आणि इथे तर बघा किती टोमॅटो आहेत. हे बघा ही सगळी मेहनत आमच्या म्हातारीची आहे हो, आईची आहे. आमच्या म्हातारी आई आहे ना तिची ही सगळी मेहनत आहे. हे बघा टोमॅटो वगैरे जर माकडे पिकल्यानंतर माकडे ठेवणार ना मला वाटतं आई. ते बघ किती टोमॅटो आहेत आतमध्ये, आतमध्ये आहेत टोमॅटो लावले ना तिने. इकडे फुलं आहेत अबोलीची, ती बघा तिकडे पण फुलंच आहेत थोडी थोडी. तर आज जे आहे ना तोपर्यंत इथं सगळा असाच राहणार आहे, मस्त फुलं फळं अशीच इथं पिकत राहतील. आणि आजी आहे ना भरपूर मेहनत घेते, भरपूर म्हणजे भरपूर मेहनत घेते इकडं. हे बघा आता इथं चुलीची पूजा चालली.
हे रोज आहे ना उठल्यावरती चुलीची पूजा पण करते. आणि आताचे लोक आहेत ना, आताच्या पोरी वगैरे अजिबात विसरला ती परंपरा सगळी. आणि जी जुनी लोक आहेत ना त्यांनी राखून ठेवलेत. हे जुन्या लोकांनीच फक्त राखून ठेवलेत पूजा, आताच्या कोण नाही करीत.
कोण नाही करीत. गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरुदेव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरु नमः. जय जय रे.
आणि हा बघा इकडे एक रूम आहे, म्हणजे तिथं काय वस्तू वगैरे ठेवायला बघा. हे आपली गावाकडची सकाळी अशी असते मित्रांनो, एकदम मजेदार. बघा काय रे,
माझं गावात
त्या कोंबडीला घ्यायला खायला टाकलाय.
हा तू कोंबडी पकडील कोण?
तुम्ही
पकडा.
आज <clears throat> बघा, आज पाणी भरायची पाणी बघा, रोज पायपाणी भरायची, आज डोक्यावरती नेत आहे. चला आपला गाव आहे असं सरळच आहे, मोठी गाडी पण जाऊ शकते आरामात, ST पण जाऊ शकते आरामात. कुठं कोंबडी?
हे बघा.
मग तिला कशी का पकडशील?
तुम्ही पकडणार.
आ आ या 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 दे इकडं.
हिच्याला खायला सांगू? ठीक आहे, ठीक आहे.
या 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 या, ती कोंबडी नाही तशी भेटणार. या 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 या, पलते ती. आणि आपल्या घराच्या पाठी आहे ना मित्रांनो, हा बघा अशी पपईचं झाड आहे बघा, दोन आहेत, पण कसं माहिती आहे माकडं अजिबात ठेवत नाही. आणि ह्या तर ह्याच्यावरती पण उंच एकदम आहे, तुम्हाला दाखवतो, भरपूर उंच आहेत पपई. आणि ते माकडं आहेत ना ह्या साईडला भरपूर आहेत. आणि मग ही केल पण आली आता चांगली, केलीवरती केळी पण मस्त झाली आहेत, पण मला वाटते पिकायला लागली ना तर माकडं नेतील. माकडं भरपूर आहेत, माकडं खातील बहुतेक. आणि पूर्ण बेंड झाले, असे सपोर्ट लावायला लागेल तिला मस्तपैकी, तेव्हा ती राहील व्यवस्थित. पूर्वी आली कोंबडी, हो कोंबडी आली बघ, घरात आली बघ. ए धर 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 सार्थक ये कोंबडी धर ये.
चावत नाही ना?
हा, नाही, अरे पालाली पालाली पालाली, ती गेली, ती पत्र्यावर गेली. तर भेटेल तेव्हा घेऊ चल.
या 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 या.
आणि हे होती मित्रांनो गावाकडची सकाळ. आणि आपले तर चला आता चाललोय आपण माझगावला मार्केटमध्ये,
हवा करतोय बघा.
9 आणि आपल्याला जायचं आहे मार्केटमध्ये. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो, चला.